आत्ताच्या घडीची एक मन सुन्न करणारी बातमी आपल्या हाती आली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव काशीनाथ पिचड यांचं नुकतंच निधन झालंय. माजी मंत्री पिचडांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. माजी मंत्री पिचडांचा जन्म 1 जून 1941 साली झाला होता. ते 1980 ते 2009 या काळात तब्बल सलग 34 वर्ष म्हणजेच 7 पंचवार्षिक आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम त्यांचा राहिला. राज्यातील ज्येष्ठ बुजुर्ग नेते म्हणून त्यांची ओळख होती.
आता वयाचं 84 वर्ष होतोय. हे सुवर्ण महोत्सवाचं वर्ष पाहण्याचं भाग्य मला मिळालं. तुमच्या पिढीनं हिरक महोत्सवाचा कार्यक्रम उत्तम करावा हीच अपेक्षा संस्थेच्या वतीनं ठेवतो.
पिचड साहेबांच्या राजकीय कारकिर्दीला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आता भारतीय जनता पार्टी असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. माजी मंत्री पिचड यांचा जन्म 1 जून 1941 रोजी महादेव कोळी या आदिवासी समाजात शिक्षक असलेल्या काशीनाथ पिचड यांच्या पोटी झाला. पिचड साहेबांनी फर्ग्युसन कॉलेज पुणे इथून BA LLBचं शिक्षण पूर्ण केलं. तिथे त्यांनी विद्यार्थी दशेपासून राजकारणात प्रवेश केला. पिचड साहेब महाविद्यालयात शिक्षण घेत असताना ज्येष्ठ समाजवादी विचारवंत प्राध्यापक ग. प्र. प्रधान यांच्याशी त्यांचा संपर्क आला. त्यानंतर ते akole तालुक्याच्या राजकारणात सहभागी झाले. सन 1972 ते 1980 या काळात त्यांनी अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्यपद, akole पंचायत समितीचे सभापतीपद अशी महत्त्वाची पदं भूषवली. सन 1978च्या विधानसभा निवडणुकीत पिचडांचा आमदार यशवंतराव भांगरे यांनी पराभव केला. त्यानंतर सन 1980 ते 2009 या काळात ते 7 वेळा akole मतदारसंघातून विजयी झाले. या राजकीय काळात पिचड साहेबांची राज्यातील मातब्बर नेते म्हणून ओळख होती. या राजकीय कारकिर्दीत त्यांनी 1980 ते 1985 विधानमंडळ अनुसूचित जमाती कल्याण समितीचे सदस्यपद भूषवले. जून 1985 ते 12 मार्च 1986 या काळात ते राज्यमंत्री होते. 27 जून 1988 ते मार्च 1990 या 2 वर्षांच्या काळात कृषी, रोहयो, आदिवासी विकास, दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन विभागाचे ते मंत्री होते. 28 जून 1991 ते नोव्हेंबर 1992 सालात कॅबिनेट मंत्री आदिवासी विकास तसेच वन व पर्यावरण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. मार्च 1993 ते सप्टेंबर 1994 रोजी या काळात पुन्हा आदिवासी विकास, दुग्ध विकास, पशुसंवर्धन, मत्स्य विकास या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. सप्टेंबर 1994 ते नोव्हेंबर 1994 रोजी पुन्हा परिवहन, पुनर्वसन या खात्यांचा कारभार त्यांनी सांभाळला. 24 नोव्हेंबर 1994 गोवारी हत्याकांडाची नैतिक जबाबदारी स्वीकारून नागपूर अधिवेशन काळात पिचड साहेबांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता.
25 मार्च 1995 ते 15 जुलै 1999 या युती सरकारच्या काळात त्यांनी विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिले. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 1999 रोजी आदिवासी विकास विशेष सहाय्य कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी राज्यातील 6 बड्या नेत्यांसोबत मंत्रिपदाची शपथ घेतली. दिनांक 7 ऑगस्ट 2007 रोजी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या कार्याध्यक्षपदी पिचड साहेबांची निवड झाली. डिसेंबर 2009 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून शरद पवारांनी त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवली. जून 2012 रोजी प्रदेश अध्यक्षपदी पिचड साहेबांची फेरनिवड करण्यात आली. 11 जून 2013 रोजी बबनराव पाचपुते यांच्याकडील आदिवासी विकास खाते काढून घेत पुन्हा पिचड साहेबांना आदिवासी विकास विभागाची जबाबदारी देण्यात आली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पिचड साहेबांनी निवडणूक लढवण्यास नकार देत आपले सुपुत्र वैभव पिचड यांना बहुमतानं निवडून आणलं. मात्र देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्यानं विरोधी आमदारांना निधी मिळत नसल्याच्या कारणास्तव पिचड पितापुत्र 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपात दाखल झाले. ते आणि त्यांचे पुत्र सध्या भाजपातच आहेत.
गेली 30-40 वर्ष आयुष्यात जे काम करता आलं, तो अकोला तालुका घडवता आला, त्या तालुक्यातला ह्या लोकांच्या विचाराला मत, विकासाला मत द्यायचं, आपल्याला काम करायचंय.
पिचड साहेबांनी आदिवासी जनतेच्या कल्याणासाठी आपल्या मंत्रिपदाच्या काळात राज्याच्या अर्थसंकल्पात आदिवासी विकास विभागासाठी स्वतंत्र तरतूद केली. या निर्णयामुळे राज्याच्या अर्थसंकल्पात आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात येते. राज्यातील आदिवासी भागाच्या विकासाला दिशा आणि चालना देणारा हा निर्णय त्यांनी घेतला. धनगर समाजाच्या आदिवासींमध्ये समावेश करण्यास त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रखर विरोध केला.
त्यांना काय आरक्षण सरकारने द्यायचं असेल ते द्यावं, आमच्या मूळ आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये हे आमचं म्हणणं आहे. महाराष्ट्राचा आदिवासी उद्ध्वस्त होऊ नये अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. न्याय असेल ते आम्हाला मिळावं, जे असेल धनगरांचं ते धनगरांना द्या, एवढाच आमच्या सगळ्या लोकांचा आग्रह आहे. त्यामुळे त्याच्यात काय आम्हाला फार राजकारण वाजवायचं नाही.
प्रसंगी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची धमकी त्यांनी पक्षश्रेष्ठींना दिली होती. पेसा कायद्यामुळे आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील 17 संवर्गातील सरकारी पदं 100% अनुसूचित जमातीसाठी राखीव झाली आहेत. त्याचा लाभ आदिवासी तरुणांना होतोय. या कायद्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींनाही विशेष अधिकार प्राप्त झाले आहेत. आपल्या मंत्रिपदाच्या काळात त्यांनी मोठ्या प्रमाणात आदिवासी आश्रमशाळांना परवानगी दिली. तसंच आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केली. त्यामुळे आदिवासी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊ लागलेत.
अकोल्याचे भूमिपुत्र असणारे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना ठाणे येथील कारागृहात फाशी देण्यात आली. त्या ठिकाणी पिचड यांच्या पुढाकाराने राघोजींचे स्मारक उभारण्यात आले. जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असणाऱ्या आणि अनेक वर्ष रेंगाळलेल्या निळवंडे धरणाचं काम मार्गी लावण्यात, पूर्ण करण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. akole येथील वीजगुणन क्षेत्राची जागा प्रकल्पबाधितांच्या पुनर्वसनासाठी मिळाल्यामुळं धरणाचं काम सुरू झालं. धरणग्रस्तांना सरकारी जमिनी देणं, ज्यांना जमिनी नको त्यांना जमिनीऐवजी रोख रक्कम देणं असे निर्णय विशेष बाब म्हणून सरकारनं घेतले. त्यामुळे पुनर्वसनाचा प्रश्न सुटला आणि धरण पूर्ण होऊ शकलं.
अगोदर भूसंपादन नंतर धरण, त्या जे प्रकल्पग्रस्त होते त्यांचं पुनर्वसन अगोदर करायचं धरण धोरण आहे. धोरण कुठंच राबवलं गेलं नाही, निळवंड्यात राबवलं गेलं. Sangamner तालुक्यातल्या जमिनी आपण दिल्या, तिथं त्यांचं पुनर्वसन आपण चांगल्या पद्धतीने केलं. माननीय पिचड साहेबांचं सुद्धा योगदान मी नाकारतच नाहीये. त्यांनी त्यांच्या तालुक्यात त्यांचं काम होतं, ते पटवण्याचं काम होतं, ते चांगल्या पद्धतीने पटवायचे, मी पुनर्वसन इथं करायचो. हे सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र पद्धतीने केल्या म्हणून हे यश झालेलं आहे.
त्यांच्याच मंत्रिपदाच्या काळात तालुक्यातील खिरविरे तसेच तिरढे पाचपट्टा पवनऊर्जा प्रकल्प, घाटघर उंदचन जलविद्युत प्रकल्प, कोंदणी व भंडारदरा जलविद्युत प्रकल्प तथा अनेक लघु धरणांची निर्मिती त्यांनी केली.
Akole तालुक्याच्या जनतेच्या निळवंडीच्या धरणाच्या मनात का प्रत्येक Akole तालुक्याच्या जनतेच्या मनात माझं नाव बाळा पेपरवर फ्लेक्सवर नाव असलं नसलं तर चालेल.
आदिवासी विकासाचे प्रकल्पाचे जिल्हा कार्यालय राजूर येथे सुरू झाल्यामुळं आदिवासी माणसांची मोठी सोय झाली आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याची स्थापना पिचड साहेबांनी केली. मात्र नुकत्याच झालेल्या निवडणुकीत पिचडांच्या पॅनलचा पराभव झाला. तरीही अगस्ती साखर कारखान्याला शक्य होईल तितकी मदत करण्याचा प्रयत्न पिचड साहेबांनी नेहमीच केला.
मला फडणवीसाचा फोन आला, मधुकरराव अगस्तीचा 100 कोटीचा प्रपोजल काय करायचं? मधुकर पिचड म्हणला, फडणवीसांना सांगितलं मी कारखाना काढला Akole तालुक्याच्या जनतेसाठी, म्हणून जनतेसाठी जी भाग्यलक्ष्मी आहे ती मी कधी मोडू देणार नाही. आणि मी संमती दिली, 100 कोटी मिळाले.
आमदार लहामटे आमदार झाल्यापासून त्यांचे कार्यकर्ते सारखे म्हणायचे, पिचड साहेबांनी 40 वर्षात काय केलं तर आदिवासी दुर्गम akole तालुक्याला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम पिचड साहेबांनी केलं हे नाकारता येणार नाही.
मी हजारदा सांगतो की लोकांनी गप्पा मारायच्या, पिचड साहेबांनी 40 वर्षात काय केलं.
अशी अनेक मतदारसंघाच्या व राज्याच्या हिताची कामं त्यांनी केली. पिचड साहेबांच्या जाण्याने संपूर्ण अकोला तालुका शोकसागरात बुडाला आहे. पिचडांनी उभी केलेली अनेक नेते मंडळी नाशिकला रुग्णालयात तळ ठोकून होती. पिचड साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते त्यांच्या डोळ्यासमोर गेल्याने ते फार दुःखी होते. मी जायच्या आधी कार्यकर्ते गेले असं म्हणत ते गेल्या काही महिन्यांपासून मनानं फारच दुःखी होते.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवलेले कार्यकर्ते आपल्या अगोदर जाण्यानं निश्चित दुःख आहे, कारण ज्या कार्यकर्त्यांना घडवलं, काम केलं, विकासाचा प्रश्न सोडवले, डोळ्यादेखत ते कार्यकर्ते मला जायच्या अगोदर कार्यकर्ते गेले याचं दुःख आहे.
डॉक्टरांनी अनेक शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्यांना यश आलं नाही. या बड्या नेत्याला akole times परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
शेवटच्या थेंबापर्यंत तुमचा अकोल्याचा हक्क झाला. पिकवून राखायचं काम तुमचं आहे, करून द्यायचं निर्माण काम माझं आहे. आता राखलं तर ठीक आहे, नाही तर जाईल.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.